किसनवाडी शिवारामध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून बिबट्याचा वावर सुरू असून शेतकरी आणि शाळकरी मुलं भयभीत झाले आहेत. मंगळवारी संध्याकाळी ज्ञानेश्वर पवार यांच्या कुटुंबावर बिबट्यानं झडप घालण्याचा प्रयत्न केला, मात्र आरडाओरडा केल्यानं तो पळाला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या भागामध्ये दोन बिबट्यांचा वावर असून वनविभागानं एक पिंजरा बसवला आहे, मात्र दोन पिंजरे लावावेत अशी मागणी रहिवाशांकडून करण्यात येते. या भागात ग्रामस्थांमध्ये रामदास मोरे, लक्ष्मण मोरे, नंदू मोरे, प्रकाश थोरात, भाऊसाहेब थोरात, चंद्रकांत थोरात, ज्ञानेश्वर पवार, रंजना पवार, दीपाली पवार, नंदू पवार, अलका पवार यांचा समावेश आहे. ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण कमी करण्यासाठी आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं वनविभागानं योग्य ती कार्यवाही करावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता असं कळलंय की विंचूर नेवगे वस्तीवर सुद्धा बिबट्याचा वावर सुरू असून अशी पूर्वसूचना ओम राऊत आणि पत्रकार सुनील क्षीरसागर यांनी वनविभागाच्या विजय धोंडे यांच्याशी संपर्क केला असता धोंडे यांनी सांगितलं की आम्ही पूर्ण सहकार्य करू आणि आज नेवगे वस्तीवर सुद्धा बिबट्याचा पिंजरा लावण्यात सांगण्यात आला आहे.
हा, मी रामनाथ राघोजी सोनवणे, विठ्ठलवाडी, विंचूर किसनवाडी या शिवारातून बोलतो. काही इथं बिबट्याला पंधरा दिवसापासून दोन तीन बिबटे हे थैमान घातलं यांनी. लोक दहशतीखाली तयार झाले, दहशतीखाली वावरू राहिले. तर हे शासनाने लवकर याची गंभीर दखल घ्यावी. हा व बिबट्या काल दिवसा ढवळ्या दिवसा ह्या माणसाने शेजारच्या माणसाच्या वस्तीवर होता तो. माझ्याकडे कामाला मीच बोलून नेलं त्याला. तारी उडीत होतो आम्ही, इकडून गागाट झाला, मग पळत येऊस तो बिबट्याना त्या विहिरीवरून उडी मारली, दिसला. पण आमच्याकडे दोघांकडे काही नसल्यामुळे आम्हीच पळू राहिलो, तो तो बिबट्या धूम ठोकून पळाला. तर लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी, यांचा बंदोबस्त करावा.
संध्याकाळी सात साडेसात वाजले.
शाळेतल्या पोराला हे बारीक बारीक पोरं यांची या या समोरच्याची वस्तीवर शाळेत जात असताना सारीवरून जात्या ते.
शाळेत लहान लहान मुलं शाळेत पाठवावं लागत आहे. आम्हाला जायचं अडचण होती.
शासनानं जसं अं, वाघाला जर मारलं तर वीस
इकडे रे लहान.
ये ये पोरं, ये पोरं, ये.
वर्ष सजा करते. आता वाघाला आमच्या माणसाला जर धरलं तर काय करायचं?
ये, शाळेची पोरं वगैरे.
या बारीक बारीक पोरं हे या शाळेत न्यायचे कसे, आणायचे कसे? या चौकून मग काय, त्याला क- परवाकडे झाप मारली होती.
चौकून मग काय
मग झाप मारल्यानंतर त्याला जर काही झालं असतं तर याला बारीक बारीक बच्चे कोणा सांभाळले असते बरं? हं?
पाच मुली आहे, सव्वा मुलगा आहे त्या माणसा माग. मीच त्यांची मंडळी, ज्ञानेश्वर अर्जुन पवार त्यांची मंडळी मी. त्या दिवशी सहा साडेसातच टायमिंग व्हायला होता. साडेचार सातच्या टायमिंगला एवढ्या लवकर कस काय आवरायचं? आम्ही कामाला जातो सर. कामाला गेल्यावर संध्याकाळी सहा सातला सुट्टी होती. तिकडून आलो, स्वयंपाक करायचा कधी कधी आवरायचा? नेमका गॅस संपलेला होता आमचावाला. चुलीवर बाहेर स्वयंपाक करीत होतो आम्ही. चुलीवर स्वयंपाक करीत असताना जर जवळ येऊन लागला, आम्ही कसं काय अन्न पाणी शिजवायचं आणि बारीक लेकराला कसं काय खाऊ घालायचं? एवढ्या सात वाजता जर यायला लागले, कसं काय करायचं आम्ही?
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.